माजी विद्यार्थ्यांचा 25 वर्षानंतर भरला स्नेह मेळावा. जिल्हा परिषद मराठी शाळा दापोरे येथे 25 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात 1994 ते 2001 या कालावधीत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. या अवसराला विशेष बनवण्यासाठी त्यांनी त्यांच्या गुरुजींना निमंत्रित केले होते. स्नेह मेळाव्याच्या दिवशी माजी विद्यार्थी खूप उत्साहित होते. गुरुजी शाळेत आले तेव्हा त्यांचे फटाके फोडून स्वागत करण्यात आले. शाळेच्या प्रवेशद्वारापासून ते वर्गाकडे जाणाऱ्या मार्गावर सडा सारवण करून रांगोळी काढण्यात आली होती. शाळा व वर्ग खूपच सुंदरपणे सजविण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात होताच माजी विद्यार्थ्यांनी आलेल्या शिक्षकांचा सत्कार केला. Savkare sir, Tayde sir, Chaudhari sir, Thosare sir, Waghe sir, Koli sir या सर्व गुरुजींना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभात विद्यार्थ्यांनी त्यांच्या गुरुजींच्या कठोर परिश्रमांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या प्रारंभी माजी मृत झालेले शिक्षक व विद्यार्थ्यांना मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. ही क्षणिक मौन पाळणे हे त्यांच्या स्मृतीसाठी एक आदर्श श्रद्धांजली होती. नंतर दीपप्रज्वलन करण्यात आले व विद्यार्थ्यांनी त्यांच्या वेळेस होणारी धर्मप्रार्थना घेतली. ही प्रार्थना ऐकून सर्व उपस्थितांना एक अद्वितीय आनंद मिळाला. कार्यक्रमात शिक्षकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे कौतुक केले व त्यांच्या यशाबद्दल अभिमान व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी सुद्धा मागील शिक्षकांचा शिक्षाचा अनुभव घेऊन आनंद घेतला. 25 वर्षानंतर भेटल्यामुळे विद्यार्थ्यांनी केक कापून आनंद साजरा केला. हा क्षण सर्वांसाठी अविस्मरणीय होता. माजी शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी पर्यावरण सुरक्षेसाठी वृक्षारोपणाची लागवड केली. ही एक सामाजिक बांधिलकी दाखवणारी कृती होती. नंतर नागाजोगाई येथील देवदर्शन घेऊन जेवणाचा आस्वाद घेतला. हे जेवण सर्वांसाठी एक आनंददायक अनुभव होते. कार्यक्रमाचा समारोप घेताना सर्वांनी एकमेकांचे आभार मानले. यावेळी जनार्दन मिस्त्री, किरण वाणी, दीपक कोल्हे, संजय पानगडे, संजय मोरे, लुबेश केदार, राजू पाटील, प्रकाश पाटील, भगवान पानगडे, ज्ञानेश्वर साठे, सोपान काळे, भाऊसाहेब दिवटे व श्याम महाडिक यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले होते. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.